अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
झाली का बाजाराला सुरुवात?
आत्ता बाजाराला सुरुवात झाली आणि आत्ता एंट्री झाली.
हा,
बघा हे वासरांचा आता चारही वासरांचा रेट चालू आहे आता.
चारी वासर. हा,
हे वासर मागितले पंच्याऐंशी हजारला मागणी झालेली आहे यांची.
पंच्याऐंशी हजारला मागितले.
हा, दोन दोन दात वासर आहे, पंच्याऐंशी ला मागितले आणि आपण फायनल सांगितलेले सव्वा लाख, सव्वा लाख सांगितले.
दोन दोन दाती का? हा, सव्वा लाख रुपये.
इकडे घे. आणि रेसिंगचे वासर आहे, शेती कामाला बी चांगले आहे, रेसिंगचे बी आणि गरीब आहे, लय गरीब आहे वासर, एकच नंबर आहे, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
रेसिंगचे वासर आहे, रेसिंगचे बी गरीब आहे, लय गरीब वासर आहे, शर्यतीचे वासर आहे, पाहू शकता.
हा, कुठले आपण?
नांदगाव.
असं आहे का? द्या नोट द्या, एक लक्ष द्या. पान दात पाना.
दात पाहू.
ए भाऊ पाय ना, पाहायला काय हरकत नाही ना बेटा.
आंध्राव घाबरू नका. हरकत नाही, दात दात पा.
घ्या भाऊ घ्या.
शेठ आज दावणीला किती बैल आहे?
ते ढवळं वासरू कुठे बांधले रे सचिन? ढवळं लहान
शेठ आज दावणीला किती बैल आहे?
दावणीला आज आहे तरी पंचवीस एक आहे, लहान मोठे सर्व पंचवीस सव्वीस आहे.
पंचवीस काय? लहान मोठे सर्व पंचवीस सव्वीस बैल आहे.
हा, काही वासर आहे दहा एक.
हा, काही वासर आहे शर्यतीचे?
हा, हे बी फुल शर्यतीचे, हे दोन दोन दाती वासर आहे, वासरे बी चांगले.
हा, फुल शर्यतीचे. हा, एक नंबर क्वालिटी आहे.
ए सचिन, ते मोठे बैल आणले नाही का इकडं?
वासरं पाहू शकता मित्रांनो.
आणलं इकडं, आणलं ते. ते मोठे बैल बी आपले.
हे मोठे बैल कसे दाताला करतात दोघं?
हा, करतात ते दोघं, शेती कामाचे बैल आहे, एकच नंबर बैल आहे.
शेती कामाचे बैल आहे, एकच नंबर क्वालिटी आहे.
हा हो, आता गिरीक जरा कमी आहे, कमी जास्त देणार आहे.
हा, कमी आहे, कमी जास्त देणार.
दादा कोणते हे घ्यायचे का तुम्हाला? चला इकडे ये धर राजेश, अन्य तू धर द्या. हा दादा को अन्य
एक नंबर क्वालिटीचे वासर आहे, पाहू शकता.
दादा वासरे एकच नंबर क्वालिटीचे वासरे, आधात बच्चे.
आदात बच्चे,
हा आधात आहे अजून.
मोठं माप आहे, आदात बच्चे.
घे पुढे घे, तुझ्या हातात घे, पुढे घे वासरा. बस बस बस, जागेवर दाब, जागेवर दाब, जागेवर दाब, बस. हा,
यांची काय ऑफर शेट?
यांचे सांगितले एक लाख अठरा हजार सांगायचे रेट आहे, कमी जास्त का द्या दादा, नोट द्या.
एक लाख अठरा हजार सांगायचे.
ते बैल पाहिलं का तुम्ही?
दाखवा दाखवा, बदला आहे का?
एक लाख अठरा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो वासरांची.
बर, कुठे या?
बोलू नका, पन्नास रुपये देऊन टाकू.
हा बोला, काही हरकत नाही, किती बोलले काही हरकत नाही.
तूच भाई केवढ्याचा आहे?
एकवीस हजार देऊन टाकू फायनल.
किती?
एकवीस एकवीस पन्नास कमी नाही. आपलं बैल
बरं जाऊ दे, ते बाकीचं मी एकाहत्तर सांगितले, पासष्ट हजार द्या. पाच हजार मी बोलले तर राग नाही दादा, इथं इथं काही राग नाही, किती बोला, कमी बोला, जास्त बोला.
नाही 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 जागायचं काही नाही.
हा हात सोडा तुम्ही.
जाऊ एकवीस हजार फायनल देऊन टाकू.
तुम्ही दोन बैल नाही देते, एकच देते, दोन घेऊन राहिले.
नाही, एकच देऊ राहिलो बाबा. आपला बैल तसंच आहे ना. जर तुमचे गोरे म्हणतात ना, आपला बैल आहे ना.
हा बरं, बैल विकून टाका तुमचा, जाऊ द्या, रोखीने घ्या, या इकडं.
बैल आमच्या कोणती विकत नाही. आमच्या सारख्याला घ्यायला गेलं भेटत नाही, विकायला गेलं विकत एकवीस हजार देऊन टाकू.
ते पन्नास म्हणता तुम्ही तुम्ही सल्ला घ्या त्यांचा, सल्ला तर घ्या, आता सल्ला तर घ्या तुम्ही.
नाही नाही, याच्यावर नाही काय आपल्या.
तुमच्या बैलाची किंमत तुमच्या मनात धरून घ्या, कितीला बैल विकतो असं.
या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे.
एकवीस पंचवीस वरून सांगताय ते, सांगू द्या, काही हरकत नाही.
हा,
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
त्यांना पासष्ट हजार सांगितले, त्यांचा एक बैल आहे.
पासष्ट हजार. एक बैल आहे का?
हा, पासष्ट हजार सांगितलेले. पाहू आता. आदात बच्चे पुढे घे, बच्चे पुढे घे, बच्चे घे राजेश, चल पुढे घे, घे पुढं.
आदात बच्चे.
ए बांधना त्याला तिकडं मधी बांधणार, बांध मधी, बांध तिथे.
ए, काय चालू आहे का यावर? चालू आहे का?
हा व्यवहार चालू आहे ना.
करा करा.
ते पन्नास हजार वरून बोलतात, त्यांचा बैल आहे एक.
एकच आहे म्हटलं, दोन आहे का?
हा पुढे घ्या. नाही हो, दोन नाही ना. माप किती वासरांना पाहिलं का तुम्ही?
चांगले वासर, चांगले वासर, चांगले.
मोठं माप आहे,
कोणतं गाव घेणाऱ्यांचं घेणाऱ्यांचं नाव गाव
माप बघा, माप ते जाऊ द्या बाई, माप बघा. ते याचे
कोणते? बान म्हणजे घाटावरचे आहे का?
बाणगाव, हा नांदगाव साईड.
हा, आपलं बाणगाव, नांदगाव, टाकळी.
हा
काही विषय नाही. धनगर समाजाचे मनापासून वासरू पटलेले ते घेणारच आहे.
ए बरोबर,
फक्त अनवर शेटने आता व्यवहार करून घ्यायचा आहे सकाळी सकाळी.
करून घ्यायला पाहिजे.
आपले शेठ आलेले, शेठ या इकडे जरा. हे फार दिवसापासून आलेले, एकदम सच्चे माणसं आहे. नाव सांगा दादा तुमचं.
नाव सांगा आपलं.
दादा देवराव भोजने.
दा दादा भोजने.
भोजने साहेब आहे, दादा भोजने, एकदम इमानदार माणसं.
हा
आपले बैल भरपूर नेले त्यांनी लॉकडाऊन मध्ये.
हा
हा, आताही आलेले, त्यांनी बैलच घ्यायचे आता त्यांना.
त्यांना चार बैल मागू राहिले, ते देणार आहे त्यांना, काही विषय नाही.
चार बैल मागू राहिले का? दिले त्यांना चार बैल. चला दादा, पवार दादा बोला. कितीला बोलणार? किती बोलले? बैल देऊन एकवीस हजार. शेठ तुम्ही किती बोलले?
त्यांचे जोडीदार पन्नास बोलले, मी
जोडीदार काय ते
या इकडे मग.
बांध गोरे, काय हरकत नाही.
या बी शेतात. हा म्हटलं ते सांगितलं मग.
गोऱ्यांचा व्यवहार होता.
हा
हो अनिल शेठ.
हा बोला ना दादा. एकतीस हजार केलेले आहे त्यांनी, त्यांचा बैल देऊन एकतीस हजार केलेले आहे.
एकतीस हजार केले. हा,
या वासराचा व्यवहार आहे. एक बैल देताय आणि एकतीस हजार देताय.
बदलाय.
एक बैल देऊन एक बदल्याचं.
हा म्हणजे तीस हजारचा बैल आणि एकतीस, एकसठ हजारला द्यायचे त्यांना. हा एकसठ हजारला माग.
एकसष्ट हजारला.
त्याच्यापेक्षा असं करा ना, तुमचा बैल विकून टाका. मी एकदा सांगितले ना, मला पंच्याऐंशीच द्या.
बैल इकत असतात तुमच्या लोक नसतं आलो ना आम्ही.
इकडे घे.
ऐंशीला मागू राहिले असे बी वासरा ऐंशीला.
ऐंशीला मागू राहिले ना, पंच्याऐंशीच द्या. कसं आहे बजेट बस, एकच बैल आहे.
बैल एकच आहे, बैल
हा दोन घेताय
तुमच्या करते निम्मड.
तुमच्या साईडचे आहे ते.
बोलले ते करा, ते बोलले ते करा.
नाही ना, का बस्तर होत नाही ना, एकच बैल आहे ना हो.
एकच बैल मेटेला बैल कावल काय त्याच्यात कुठं भेटत हे वासर?
हो का वा, मग एकच बैल आहे ना, दोन नाही ना.
तुमच्या भागातले त्यांना सांगा समजून जा.
साईडला जा, समजावा त्यांना.
समजायचं काय नाही, जेवढे अपेक्षा
नाही जा ना साईडला.
व्यवहार एकदम जवळ आलेला आहे.
जवळ आलेला आहे.
हा पाहू आता काय होतं तर. ब्रेक आलेला आहे व्यवहाराला आणि बवणीच्या टायमाला या जोडीचा व्यवहार आहे.
ब्रेक आलेला आहे.
व्यवहार आपण तोडणार नाही, व्यवहारच करू.
सोडणार नाही. बरोबर.
पन्नास करता का तुम्ही?
नवीन आहे सोन्याची अंगठी आहे. बाबाचं म्हणणं मला तीस हजार देऊन टाकू जा.
बाबांनी पस्तीस बी सांगितले आणि अडतीस बी सांगितले, व्यवहार होत नाही.
नाही तीस देऊन टाकू जा मग एक रुपया सुद्धा इकडे तिकडे करणार नाही.
जा, तू ना चाळीस पंचेचाळीस जाऊ द्या तुम्ही.
पक्के पक्के. नाही नाही तीसच्या वर रुपये नाही.
आई बत्तीस हजार द्यावा.
नाही नाही तीस तीस देऊन टाकेल शेठ. तीस नाही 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 हा नाही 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 तीस तीस हजार देऊन टाकेल आता जाऊ
जाऊ द्या हो, दोन हजार मुडी द्या तसे म्हणल्या वा. हो का? आणि
थांबा थोडंसं थांबा, तसा साला करू द्या.
आणि शर्ट ठोक तू ते
तीस देऊन टाकेल.
काय म्हणता मग?
तीस देऊन टाकेल वरून आणि जाऊ.
अरे बोला नेमकं, गिरेक सोडत नाही मी.
नाही नेमकंच सांगितलं आता. नाही नाही आता नेमकंच सांगितलं.
बरं किती देता शेवटचं?
तीस हजार शेवट फायनल आता.
चाळीस
नाही फायनल आता याच्यावर नाही आता.
पस्तीस वर होत.
नाही
सांग बत्तीस हजार ठोक.
या गोर गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे.
हा
ए पुढे गेला तिथं कशा थांबतो एक एक पुढे गेला, जाऊ दे पुढे असेल विकास त्या.
मोकळं गेलं वासरू.
या गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे. त्यांचे बैल देऊन बत्तीस तेहतीस, एकच बैल आहे, बैल देऊन बत्तीस तेहतीस सांगताय, आपण चाळीस सांगितले.
एकच बैल आहे. बत्तीस तेहतीस हजार चाळीस सांगितलं.
आणि सर्वांना कळून चुकलेलं आहे व्यवहार कुठे होणार आहे असं सर्वांना कळलेलं आहे.
हा बरोबर.
हा नाही तर असं करा दादा, तुमचा बैल विकून टाका, ऐंशी हजारला गोरे घेऊन टाका जा. ऐंशीलाच ताप मारतो, बैल विकून टाका.
अहो त्या विकतात मग तुमले काय देतात?
तुम्ही म्हणता ना पन्नास हजारला बैल विकतो, तुम्ही काय बोलता पंचेचाळीस पन्नासला बैल विकतो.
हा
हा पण ते आता विकत नाही ना आमच्याकडून.
तीसला तुम्ही वापस ठेवून घ्या हो.
नाही नाही त्याच विकता मग त्या विकी टाकतात ना.
जा, तीस हजार द्या करून आणि जाऊ दे मला.
ए पुढे घे पुढे घे पुढे घे.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. या वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
पाहू आता त्यांनी बत्तीस तेहतीस केलेले, आपण पन्नास हजार सांगितले होते.
हो हो बरोबर.
त्यांचा एक बैल आहे, बैल देऊन त्यांनी ए आळू राहू दे, वासरे बी लई मापाचे हो.
हो हो एक नंबर क्वालिटी, खतरनाक.
आणि त्यांचा बैल देऊन त्यांनी बत्तीस तेहतीस हजार केलेले, आपण फायनल चाळीस हजार सांगितलेले.
बत्तीस तेहतीस हजार केले.
चाळीस हजार सांगितलं आपण.
हा व्यवहार एकदम जवळ आहे, व्यवहार करणार आहे, व्यवहार मोडत नाही मी.
अजिबात नाही.
हा ते बांधगाव टाकायचे, नांदगाव साईड.
बांधगाव टाकायचे.
बरोबर.
आणि आधार बच्चे दादा का बच्चाचे अडतीस द्या आणि त्याच्यावर चाळीस द्या.
आता ते अजून क्वालिटी पहा मित्रांनो.
कोणते घ्यायचे बोला?
हे यांच्यावर घ्या चला.
वासरे एकदम क्वालिटीचे वासरे. अडतीस चाळीस कोणते बी घ्या, ते बी झुपणीला जाऊ द्या.
पन्नास द्या यांच्यावर, पन्नास त्यांच्यावर एकाहत्तर सांगितले चला.
फक्त बोवणीचा टाइम आहे, करायचंय, मोडायचं नाहीये, मोडायचं नाहीये, मोडायचं नाहीये. या इकडं अडतीस हजार रुपये फायनल. हो इकडे पुढे या काका. यांच्यावर चाळीस, यांच्यावर अडतीस, त्यांचा यावर व्हायसारखा आहे. तुम्हाला जे पटलं ते घ्या. एकच बैल आहे त्यांचे, दोन थोडी बैल आहे.
जाऊ दे आता ते बाबा शब्दाला द्या मानून जाऊ दे मग.
पस्तीस सांगितलं ना मी. कोणी? मी नाही, तेच ना मग सांगतो ना, ते चाळीस रुपये होणार नाही तुम्हाला. तुम्हाला ते खरं सांगून नाही जमत आहे. मला काय वाटलं दोन मिनिटं ऐकून घ्या.
तर त्यांना मी सांगितलं तर शेवटी तुम्हाला बोलवतं शेवटी
आता ते काय म्हणतात, पंचेचाळीसला बैल मागताय. पंचेचाळीस आणि पस्तीस किती झाले? ऐंशी. मग असेच ऐंशी देऊन टाका ना.
पूर्ण पूर्ण कामाचे बैल आहे.
असा विषय असतो ना हो.
हा, ते बरोबर आहे.
मग
त्यांच्या हिशोबाने पंचेचाळीस पण तुमचा नाकीला ऐकाल ना,
हा.
कोण?
नाकीला धरा ना.
अरे सर्व हे नाही ऐकवत दादा, नाही ऐकवत.
नाही एक्क्याण्णव सांगतो फक्त. म्हटलं चला बोनीच्या टायमाला नाटणी लावून
भूषण
हा हा
दादाच्या हाताचे व्यवहार आहे. बहात्तर हजारला मागते दादा.
बहात्तर हजारला. हा जोडी.
हा या इकडे या बाबा.
लिहू नको आता.
नाव सांगा तुमचा.
नाव सांगा,
हा नाव सांगा,
आडे उभं राहा.
नाव
नाव सांगा तुमचा,
नाव सांगा फक्त, लिहू नको.
नाव सांगा,
नाव सांग, नाव सांग.
नाव सांगा, लिहू नका. हा
गणेश
गणेश पूर्ण आहेत.
नाव सांगा. हा गणेशपूरचे.
रात्री राहणार विक्रम भाऊ आहे.
विक्रम विक्रम पाटील.
हा बहात्तर हजारला.
बहात्तर हजारला मागते. आपण त्र्याऐंशी सांगितले, पंच्याऐंशी. बघू आता कुठे व्यवहार होतो.
हा
बोला बरं दादा.
शहात्तरला यार होईल रे भाऊ, मला माहिती आहे ना, मला माहिती आहे शहात्तरला यार होईल.
शहात्तर. अरे मग कलूच दुसरं सांग. शहात्तरला शहात्तरला सत्याहत्तरला नाही बरं.
बैल सबंध उभाटी चालते यायची.
ऐंशीच्या वर शेंडी फोडते का? बैल ऍक्टिव्ह आहे, सोन्याची अंगठी आहे, दहा वर्ष धडा आहे.
फिरून या लागलं तर भाव काढून दर. आई नोट, आई नोट तुम्ही चौऱ्याहत्तर.
जोडी सर्व कामाला चालू आहे,
अरे मी काय म्हणतो भूषण,
पूर्ण ओके बोले.
पूर्ण ओके.
त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर नाही दादा.
नाही नाही चौऱ्याहत्तर बी करू नको.
चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तर बी करू नका. हे बैल द्यायची एक्क्याऐंशी हजारला. शुभ आकड्याला बैल ओढ रे.
नाही रे, शहात्तरचा यार.
आखरी दांड्याचे बैल.
दांड्या केवढाले जरा तू कसं नेमन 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 यार करा ना फक्त.
एकच सांगू सौदा काही करा नाही देखा बरं का. पासष्ट हजार रुपये नाही. हे फक्त तुम्ही ऐकले दाते, तुम्ही फक्त सीझर भोग.
नाही नाही दांड्या बी चांगलाच आहे ना हो.
हा सी हा
अरे
काय नाव तुम्हाला?
तुकाराम नामदेव शेवाळे.
अरे येईल ना आपल्याकडे
तुकाराम नामदेव शेवाळे.
अगदी घेऊ ना जोडी.
गाव गाव नाव खामखेडा. खामखेडा.
खामखेडा
ना पहिले बी आपण एक जोडी दिले आणि आता बी जोडीचा व्यवहार उराला.
माणसं, माणसं चांगले या वाराला भारी आहे.
उभं राहायला.
बघू आता कुठे बोनीच्या टायमाला
बरं एकसठ हजार मध्ये ठोकून दे चल.
नाही हो,
भाऊनी ना टाइम आहे, ठोक तू एकसठ. त्या काय म्हणते
पस्तीस हजार.
तो चाळीसले हो पंच्याहत्तरले असं बैल मागे राहणार धरा.
दांड्या तुम्ही केवढा धरा ते म्हणा.
<laughs>
काय व्यवहार दिले का?
मागू देणार रे.
अरे नाही हो, चाळीस आणि पन्नास ले बी नाही होणार. तुम्ही घर का मारा.
आता कसं बोलणार तुम्ही?
नाही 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 होणार.
आचार का गोरा बिकिंग हो.
शंभर सारखा गोरपा बिके ना.
शेठ दावणीला किती आज?
दावणीला नऊ जोडे, अठरा बैल आहे.
अठरा बैल आहे.
त्याच्यातून एक बैल दिला आपण.
दिला आपण.
हा, एक बैल दिला सिंगल, आता सतरा बैल आहे.
हो अरे तू पंधराला गोरा धरला ना, मग एकसठ बरोबर आहे धरणा.
सतरा बैल आहे.
काही अडचण नाही. हो, घाबरू नका, मी बी देत नाही. एकसठ आणि पासष्ट मी बी देत नाही.
अरे धर रे भाऊ, भाऊनीला टाइम आहे रे, धर.
नाही नाही,
ए पन्नास हजार घ्यायचे मारत.
बैल उभाटी चालले हो.
सौदा नका करा म्हणा सोबत.
पन्नास काय मारता बैल जाऊन कवडाला धर तू.
ते शेटले दावा तुम्ही बैल.
अ बैला बी सुपर आहे, काटा बैल आहे, काटा.
जाऊ दे पन्नास द्या.
पन्नास हजार मानते, त्यांचा दांड्या देऊन दे.
दोघं बैल काटा बैल आहे.
त्यांचा दोन दाती दांड्या आहे, तो देऊन पन्नास हजार म्हणते. आपण त्यांना पासष्ट हजार सांगितले.
अरे
शेटचं म्हणणं एकसष्ट हजार वर व्यवहार करा. बोनीच्या टायमाला नाट लावून ना
अरे माणसं चांगला आहे हो.
अहो गायवर उठ राहणार त्या पाय का. अहो बा आवडा प्युअर राजा.
आज गावाला लावून येले
हा
अ बैलांवर व्हिडिओ
उन्हा तानाचा.
नाही पंधरा लिस्ट तुम्ही पैसा द्या मला,
मारा चांगलं.
आज जे
बरं एक काम करा, तुम्हाला दांड्या तुम्हाला पार राहू द्या, पैसा
गोरा विकणार पैसा द्या.
नका हो काय चारा नाही ना आमना जवळ.
खाली व्यवहार करा. मी धाडास ट्रक भरतो
बरं
नको नको चारा तरी धरा.
आपण.
मी पंधराला गोरा धरा ना, हा, बस जाऊ दे, मन मोकळे त्याला मग काही दलाल नाही काही नाही.
हा तुम्ही रुपयाला धरा, ते काय म्हणणं नाही आपलं.
तू फिरी आहे असा बैल त्याने दत्तूनी केवढा दिना एक्क्याऐंशी पण आठ व्यवहार होई गया.
एक पंधरा धरा, वीस धरा, आम्ही वीस धरा, तुम्ही पंधरा धरा असे म्हणणं आहे.
तुम्ही चाळीसले बरं एक काम करा, तुम्हाला वीस हजार नाही धरत मी, हे वीस हजारले मी धरत, मला एक पैसे चाळीसले धरा, ऐंशी जाणार चालले.
एकावन्न एक एकावन्न हजार आहे. ते जाऊ दे, एकावन्न हजार घ्या वरून.
नाही मग तसं नाही. जाऊ रे एकसठ वर पाहू.
नाही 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 नाही
नाही ना नाही आणि नाही शेट एकसठले ते फक्त पासष्ट हजार सांगा ना, एकाहत्तर हजार रुपये, पासष्ट हजार रुपये
तुम्हाला फायदा आहे बरं का त्यामध्ये.
नाही ना काही फायदा आपला.
ओढ रे बैल, बैल ओढ रे.
आका काय गुल्या गुल्या बैल आका का नाही?
असा चौऱ्याहत्तर ला मागितले भाऊ, शहात्तर सांगितले, चौऱ्याहत्तर ला मागितले. बैल गॅरंटीचे, कुठे बारक्या पैशाची बोली सगळे आपली.
चौऱ्याहत्तरला मागितले. हा मारक्या पैशाची बोली आहे. हा
हा सबन दिवस काठी लावायची नाही बैलांना.
एकदम गरीब आहे.
होय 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 होय.
आम्हाला कंप्लेंट आहे, दोघी खांदे आकला काही अडचण नाही.
बाबा नाम बोल बैलो का
चौऱ्याहत्तर ला मागितले, शहात्तर सांगितले, व्यवहार होईल सारखा आहे,
शहात्तर सांगितले.
बोल.
हा बरोबर.
ज्याला आवडलं तो घेईल.
नाव सांग बाब्या बैलांचा.
हा रामला का?
राम लाखाने म्हणे.
दावणीला किती बैल आहे शेठ?
चोवीस बैल आहे चोवीस, सहा विकले.
चोवीस बैल आहे. सहा विकले.
हा चोवीस बैल सहा विकले, अठरा राहिले.
कसा आहे आजचा बाजार? कसा आहे आजचा?
आजचा बाजार बरा आहे, पाणी पडला, पेरा पेरायला जायचंय.
बरा आहे का? हा पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण जोड्या आहे. बावीस तेवीस बैल आहे, बघू शकता. सर्व शेती कामाच्या जोड्या तुम्हाला यांच्या दावणीला मिळून जातील. पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता अशा प्रकारच्या शेती कामाच्या जोड्या तुम्हाला जर फुल गॅरंटीमध्ये पाहिजे असतील तर सलमान भाऊ यांच्या दावणीला तुम्ही येऊ शकता मित्रांनो. पाहू शकता. शाहरुख भाई यांचे काय सांगायचे या जोडीची?
कोणत्याचे? त्यांचे सांगायचे एक पाच आहे.
एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार रुपये.
कामाची पूर्ण बोली आहे, पूर्ण कामाची गॅरंटी, सर्व कामाची गॅरंटी आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी याची.
या जोडीची
त्यांचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये.
हो, पासष्ट हजारला देऊन टाकू कर्जात.
करदात आहे का? पासष्ट हजारला एक करदात आहे.
हो.
सर्व कामाची बोली आहे.
तिरंगा तिरंगा.
तिरंगा आहे. हा, कुठे ऐकू आम्हाला?
हो, हे मागू राहिले एकाहत्तर बहात्तरला.
हा हा हा
आपण शेवट म्हणजे पंच्याहत्तर आले देऊन देऊन टाकू.
पंच्याहत्तर आले तर देऊन टाकू. हा, हे दोन आहे.
हे दोन आहे, त्यांचे पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर सांगायचे, पासष्ट हजाराला देऊ आपण.
हो, पासष्ट हजारला देऊन टाकू. पासष्टला देऊन टाकू. हे दोन आहे, त्यांचे एकाहत्तर हजार रुपये सांगायचे.
हे दोन आहे. एकाहत्तर हजार रुपये सांगायचे, पासष्ट हजार रुपयाला फक्त.
बासष्ट हजारला फक्त.
सर्व शेती कामाचे आहे.
चार चार दाते, चार चार दाते. हे मागू राहिले अठ्ठावीस हजारला.
हा, अठ्ठावीस हजारला मागताय.
हो, वासू स्टेशनचे ते पस्तीस हजार सांगेले आपण.
हा, पस्तीस हजार सांगितले आपण.
हे दोन आहे चार चार दात, गाडा वक्कर चालू आहे,
हे दोन चार चार दात आहे. गाडा वखरला चालू आहे.
चालू आहे. कामाची गॅरंटी, मार्क्या पैशाची गॅरंटी.
बरोबर.
कोणताही बैल घेतला, कोणताही बैल राहू द्या, कामाची गॅरंटी राहील, मार्क्या पैशाची गॅरंटी राहील.
हा, सर्व गॅरंटी राहील आपली.
हो, हे चार चार दाते गाडा वक्करची गॅरंटी.
हा, गाडी वखरची गॅरंटी.
हे कर्जात करू राहिले दोघे.
करदात करताय दोघी.
त्यांचे सांगायचे पासष्ट आहे, साठ हजारला देऊन टाक.
सांगायचे पासष्ट आहे, साठ हजारला द्यायचे आपल्याला.
हो
अजून दोन पाच हजार रुपये आपण मानपान करून टाकू.
हो, करून टाकू. हे सिंगल एक
ही एक सिंगल आहे का?
सांगायचे पस्तीस हजार रुपये,
सांगायचे पस्तीस हजार का सिंगलचे?
पस्तीस हजारला देऊन टाक.
बत्तीसला द्यायचं का?
हा, कर्जाचे.
करदात आहे का?
हा, हे एक आहे.
याचं सांगायचे तीस हजार रुपये, पंचवीसला देऊन टाकू.
सांगायचे तीस आहे, पंचवीस हजारला देऊन टाकू. पंचवीस हजारला देऊन टाकू. ही एक जोडी आहे,
ही एक जोडी आहे, मोठी आहे.
मोठी आहे. सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये, एकाहत्तर हजार रुपये देऊन टाकू.
पंच्याहत्तर हजार रुपये. एकाहत्तरला द्यायची का?
एकाहत्तरला देऊन टाकू.
एकाहत्तर हजार रुपयाला द्यायची. संपूर्ण कामाची बोली आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी.
जुपणीचा माल आहे आपल्याकडं.
हो, कॉन्टॅक्ट नंबर पंच्याण्णव अठरा नऊ हजार अठ्ठ्याण्णव.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा. शाहरुख खान, चाळीसगाव व्यापारी.
हो.
बघू शकता, अशा प्रकारच्या जुपणीच्या फुल गॅरंटीमध्ये तुम्हाला शेती कामाच्या जोड्या पाहिजे असतील तर तुम्ही शाहरुख भाई यांच्या धावून येऊ शकता मित्रांनो. त्यांना कॉल करा आणि जोड्या खरेदी करा. धन्यवाद.